तर सगळी तयारी करायची आहे. पाळणा वगैरे कसा आहे काय आहे मी तुम्हाला आता काही दाखवू शकत नाही, कारण मी इकडे आहे, तिकडे नाही आहे. तर आज पाळणा आणलेला आहे आम्ही, नवीन पाळणा. तर भाऊजी आणि जाऊबाई जाऊन घेऊन आलेले आहेत पाळणा ताई. आणि मग पाळणा आता दाखवू नाही शकत कारण मी इकडे आणि पाळणा तिकडे आहे. उद्याच्या ब्लॉगमध्येच मी तुम्हाला दाखवते पाळणा कसा आहे, बेबी कसा आहे, बेबीचं नाव काय आहे, सगळं काही तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल. तर उद्याचं ब्लॉग बघायला विसरू नका. फायनली आमचं पिल्लू झालेलं आहे अडीच महिन्याचं आणि आता आम्ही करतोय बारसा, कारण ती खूप छोटी होती आणि तेवढ्या लहानमध्ये बारसा करणं सगळं गडबड गोंधळ खूप होत होतं. तर आता पिल्लू थोडंसं मोठं झालेलं आहे आणि दिसायला पण छान आहे पिल्लू आमचं, म्हणून पाळण्यामध्ये पण मस्त सुंदर दिसेल पिल्लू आमचं. तर पिल्लूचं बारसा मग ठरलेलं आहे उद्याच्या दिवशी करायला. तर आजच्या दिवशी मग सगळं काही आम्हाला आणायचं, काय करायचं, कसं करायचं, सगळं काही डिस्कशन करणार आहे आम्ही संध्याकाळी. आणि मग उद्याच्या दिवशी पाळणा करू आम्ही पिल्लूचं आमच्या. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असताल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली उद्या होणार आहे आमच्या पिल्लूचं नामकरण. तर उद्या जोबाईच्या मुलीचं नामकरण होणार आहे, बारसा म्हणजे. तर तुम्हा सगळ्यांना पण इन्व्हिटेशन आहे, तुम्ही सगळेजण या बारशाला. बारसा आहे पुण्यामध्ये, केशवनगरमध्ये. तर माझी यूट्यूब फॅमिली सगळेजण या तुम्ही उद्या बारशाला. तर मी पण खूप एक्सायटेड आहे, कारण पिल्लूचं नाव पण इतकं सुंदर आहे. मी आता नाही सांगत, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्येच कळेल की काय नाव आहे पिल्लूचं आमच्या. तर उद्याचं ब्लॉग मिस करू नका, पूर्ण बघा. तर इतके जास्त एक्सायटेड आहे ना आम्ही पिल्लूचं नामकरण करण्याच्या मागे. उद्या खूप गोष्टी करायच्या आहेत, इतके कामं आहेत, इतके कामं आहेत, विचारच करावा नाही तितके कामं आहेत. तर उद्या सकाळी पण कामं आहेत, दुपारी पण कामं आहे, संध्याकाळी नामकरण आहे. तर छान असं रेडी होऊन जायचं आहे मला, इकडून तिकडे जायचं आहे बीटीकोडे रोडवरनं केशवनगरला. ते एक मोठं लफडं आहे बाबा. इथून तयार व्हा, तिकडे जावा, ते ट्रॅफिक इतकी लागते त्यांच्या घराला जाताना. एक गावाला पोचून जाऊ आम्ही तेवढ्या वेळात, तेवढा वेळ फक्त केशवनगर पोचायला लागतो आम्हाला प्रत्येक वेळेस. तर फायनली आम्ही रेडी होतो. तर चला, मला पण पिल पिल्लूसाठी काहीतरी आणायचं आहे. काय आणू, मी पण खूप कन्फ्युजनमध्ये आहे की माझ्या पिल्लूला काय आवडेल, काकूकडनं काय पाहिजे विचारलंच नाही आणखीन पण. तर जाऊन विचारते आणि मग घेऊन येते पिल्लूसाठी माझ्या. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.